नमस्कार, Gojiri Kitchen Garden आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला करायचे आहे तीळ पापड. तर तीळ पापड अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर आणि मऊसूद होतात, जे वयस्कर माणसांना देखील खाता येईल अशा पद्धतीमध्ये आज आपण पापड बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. तर चला आता तयारी करूया.
मऊसूद तिळाचे पापड इथे आपले झालेले आहेत, जिभेवर टाकताच विरघळणारे.
तर चला आता तयारी करूया आपण. आता चूल पेटवून घेऊया आपण. तर चूल पेटत आहे तोपर्यंत आपण इथे तीळ घेतलेले आहेत आणि हे गावरान तीळ घेतलेले आहेत. गावरान तीळ हे चवीला छान असतात पांढऱ्या तिळापेक्षा आणि पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी. तर त्याच्यामुळे आपण इथे गावरान तीळ आपल्या शेतातलेच आहेत, हे स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत. तर हे एक वाटी प्रमाणामध्ये आपण तीळ घेतलेले आहेत. आता आपली चूल देखील पेटलेली आहे, कढई ठेवून घेऊया. तर आपण कढई ठेवून घेतलेली आहे. आता तीळ आपण भाजून घेऊया. आणि तीळ आपल्याला चांगले असे खरपूस असे भाजून घ्यायचे, म्हणजे आपले तीळ पापड देखील छान होतात आणि खायला देखील स्वादिष्ट लागतात ते. तर तीळ आपल्याला चांगले चटचट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. त्या ताटलीमध्ये तीळ पाहू शकता, छानपैकी असे तडतड करायला लागलेले आहेत आणि कच्चेपणा राहता कामा नये आणि मंद आचेवरतीच तीळ चांगले भाजून घ्यायचे. आता तीळ आपले चांगले भाजायला आलेले आहेत, म्हणजे खमंग वास यायला लागलेला आहे. तर आता हे तीळ आपण काढून घेऊया. आणि एकसारखं परतत राहायचं, म्हणजे सगळे पकडून व्यवस्थित हे तीळ भाजले जातात. छानपैकी आपले खुसखुशीत असे तीळ भाजले आहेत आणि खमंग वास येत आहे. आता आपण इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो कढईमध्ये टाकून घेऊया. आणि गूळ हा नेहमी फोडून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. तर ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. तर एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, जास्त पण नाही टाकायचं पाणी. तर गूळ आपल्याला चांगलं विरघळवून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपण तूप टाकूया. एक पोहे खायचा चमचा आपण तूप टाकलेला आहे. आता चांगला गूळ आपल्याला चांगला वितळून घ्यायचा आहे. तीळ पापड खूप छान होतात बरं का. तुम्ही नक्कीच या संक्रांतीमध्ये असे तीळ पापड करून खा आणि लहान मुलांना तर खूप आवडतात, कारण का दिसायला सुरेख दिसतात. आता आपल्याला थोडासा पाक करून घ्यायचा आहे. आता आपला गूळ चांगला वितळला आहे. आता आपल्याला तीळ पापड करण्यासाठी जसा पाक पाहिजे तसा झाला आहे का तो पाहूया आपण, चेक करूया. तर इथे ताटली घेतलेली आहे आणि ताटलीमध्ये आपण 2-3 थेंब असे गुळाचे टाकून घेऊया आणि चेक करूया. तो गोळी पाक व्हायला लागलेला आहे. हे पहा, छानपैकी अशी गोळी व्हायला लागलेली आहे. हे पहा, आवाज देखील यायला लागलेला आहे टाकला की. इतपतच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता हे जे तीळ आहेत आपण तीळ टाकून घेऊया आणि यामध्येच आपण विलायची पावडर टाकणार आहोत, म्हणजे स्वादासाठी. तर आता सगळं मिक्स करून घेऊया आपण पटपट आणि ही प्रक्रिया अगदी पटपट करायची असते. हे पहा, छानपैकी असं मिक्स झालेलं आहे आणि खूप खुसखुशीत होतात बरं का हे पापड. चांगलं परतलं आहे. आता खाली उतरून घेऊया आपण. इथे मी प्लॅस्टिकचं पेपर घेतलेले आहेत, चौकोनी चौकोनी पीस करून घेतलेले आहेत. मी दूध पिशवी वगैरे घेतले तरी चालू शकतं. तर आता हे पेपर आपण घेऊया आणि या पेपरला थोडंसं आपण तूप लावून घेऊया. आणि थंडीच्या दिवसामध्ये काय होतं, गूळ जरा घट्ट होतो, म्हणजे वातावरणामुळे घट्ट होतो. गरम करून घ्यायचं गॅसवरती, हाताला सोसवेल ना असं घेतलेलं आहे मिश्रण आपण. आता थोडंसं खाली ठेवूया आपण आणि यावरती पेपर टाकून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवायचं. आणि आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. किंवा एखाद्या अशी वाटीने असं प्रेस केलं तरी चालू शकतं. छानपैकी असं गोल प्रेस होतं. तर पेपर आपल्याला बदलायची पण काही गरज नाही, एका पेपरवरती पण आपण करू शकतो. तर मिश्रण लगेच झाकून ठेवायचं, कारण काय आता थंडी जास्त आहे ना, मग लगेचच्या लगेच मिश्रण थंड होतं आणि थंड असं वाटलं आपल्याला तर मग पुन्हा आपण चुलीवरती किंवा गॅसवरती ठेवायचं, म्हणजे थोडंसं गरम करून घ्यायचं. सगळीकडून असं पातळसर लाटून घ्यायचं चांगलं.
चांगलं लाटून झालेलं आहे आपलं. आता हे पेपर आहे ना आपण असंच ठेवूया आणि थोड्या वेळाने थंड झालं की काढूया. तर लाटून झालेलं आहे आपलं, तर काढून घेऊया. छानपैकी आपले पापड तयार होतात. तर सर्व आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. तर आपण हे पापड काढून घेऊया. सुकल्यावर ते लगेच निघले जातात. हे पहा, सुकले की लगेच निघतात. आता आपलं मिश्रण आहे ना थोडंसं घट्ट झालेलं आहे, थंडीचं आहे ना थोडंसं, त्याच्यामुळे मिश्रण लगेच घट्टसर होतं पहा. तर आपण पुन्हा चुलीवरती ठेवूया हे थोडंसं. आपण चुलीवरती ठेवलेलं आहे आणि थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे वितळलं जातं ते. हे पहा, लगेच वितळायला लागलेलं आहे. थोडंसं फक्त असं गरम करून घ्यायचं, कारण की आता थंडी चालू आहे ना, गूळ लगेच आळला जातो. जास्त पण नाही गरम करायचं, थोडंसं आपल्याला लाटता येईल अशा पद्धतीत झालं की मग खाली उतरून घ्यायचं. हे पहा, वितळलं आहे चांगलं. आता खाली उतरून घेते. आता आपण लाटून घेऊया. जर आपल्याला असं वाटलं मिश्रण लाटता येत नाही किंवा घट्ट झालं आहे तर मग थोडंसं फक्त गरम करून घ्यायचं, तर पुन्हा लाटता येतं. आणि तूप टाकल्यामुळे छान शाईन येते. हे पहा, छानपैकी अशी चकाकी येते. तर थोडंसं ओलसर आहेत, थोडेसे सुकल्यानंतर छान खुसखुशीत होतात. हे पहा.
आज केलेली तिळपापडी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छानपैकी अशी तिळपापडी झालेली आहे. आमचे सासरे 95 वर्षाचे आहेत, त्यांना देखील खूप छान वाटली खाताना. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे तिळपापडी करून पहा आणि अतिशय मऊ अशी आहे.
तर एक पापड मी तोडून दाखवते. हे पहा, अगदीच लगेचच्या लगेच तुकडे होतात त्याचे. हे पहा, जिभेवरती सुद्धा असे विरघळतील एवढे छान पापड होतात आपले. अगदी मऊ मऊ. तर तुम्ही नक्कीच करायला विसरू नका.